उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान् निबोधत.
विवेकी अक्षर विवेकी लेखन, सुश्राव्य वाचन श्रवणार्थ, चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा, रम्य बालकथा अनुभवा. अमृताचे शब्द थोर आणि सान, सगळ्यांचे कान आनंदावे. चालता बोलता ऐकावे पहावे, ज्ञानी होत जावे सहजची.
नमस्कार मंडळी. श्रीमद्भगवद्गीता आणि स्वामी विवेकानंद या डॉक्टर लीना रस्तोगी या पुस्तकातनं आज आपण थोडा भाग बघणार आहोत. अक्षय सुखाचा धनी. पृथ्वीच्या पाठीवर अनेक प्रकारचे लोक राहतात. त्यांच्या चालीरीती भिन्न, भाषा वेशभूषा वेगवेगळ्या असतात. सभ्यतेचे मापदंडही अलग अलग असतात. त्यांच्या निष्ठा, संस्कृती, धर्म, धर्मपालनाच्या पद्धती ह्यातही भेद असतो. तरी पण पृथ्वीतलावरील कोणत्याही प्रदेशात आणि केवळ मानवात नव्हे तर इतरही अनेक प्राण्यात एक गोष्ट मात्र अगदी समान असते, ती म्हणजे सुखाची अभिलाषा. आता पिंडे पिंडे मतिर्भिन्ना म्हणून प्रत्येकाच्या सुखाच्या संकल्पना वेगवेगळ्या असू शकतात, परंतु मला सुख हवे दुःख नको ही भावना मात्र कोणत्याही कालखंडात, कोणत्याही प्रदेशात आणि कोणत्याही प्राण्यात नांदत असतेच. त्यात मानवातला आणि इतर प्राण्यांमधला फरक इतकाच की मानवेतर प्राण्यांना फक्त शारीरिक पातळीवरचे आणि वर्तमान काळातलेच सुख समजते.
मानव मात्र व्यापक सुखाच्या शोधात असतो. त्यातही प्रबुद्ध मानवाला भौतिक सुखापेक्षाही शाश्वत सुखाची म्हणजेच मनःशांतीची आस असते. पण प्रत्यक्ष संत महात्म्यांनीही जिथं आपला अनुभव नोंदवून ठेवलाय की सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे, तिथं सामान्य माणसाचा काय पाड? मोगलाईमुळं पिचलेल्या महाराष्ट्राच्या नसानसात ज्या समर्थ रामदासांनी नवचैतन्य सळसविलं, त्यांचेही उद्गार हेच आहेत की जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तूच शोधून पाहे. शोधून पाहण्याचं आवाहन त्यांनी मनालाच केलंय. स्वामीजींसारख्या ज्या ज्या महापुरुषांनी हे आवाहन स्वीकारलं, पेललं, त्यांनीच स्वतः सुखी अर्थातच शांत होऊन सुखाचा मूलमंत्र जगाला उपदेशिलाय. ज्ञानी लोक जाणतातच की मनःशांती मिळवण्याचे उपाय आपल्या उपनिषदात, दर्शनग्रंथात सांगितले आहेत. त्यातल्या त्यात सर्व उपनिषदांचे सार असलेली आणि सर्व दर्शनशाखांचा समन्वय असलेली साधणारी श्रीमद्भगवद्गीता त्यात अग्रगण्य आहे, हे वेगळं नमूद करायला नकोच. तम विद्या दुःख संयोग वियोगम योग संज्ञितम स निश्चयेन योक्तव्यो योगो निर्विण चेतसा. ज्या स्थितीत दुःखाचा स्पर्शही होत नाही त्या स्थितीलाच योग असं म्हणतात. निर्भय आणि उत्साही मनानं निश्चय करून तो योग संपादन करावा. ह्या भगवंताच्या वचनाद्वारे योग या एकाच शब्दात गीतेनं शाश्वत सुख मिळवण्याचा उपाय सांगितलाय. भोवताली दुःख असलं तरी त्याच्या संयोगाचा म्हणजे संपर्काचा वियोग करावयाचा हा योगरूपी मार्ग गीता सांगते. दुःखाचा संपर्क होऊ न देणे म्हणजे दुःखानं विचलित न होणं, हाच दुःख संयोगाचा वियोग. हा दुःख संयोग वियोग कसा साधायचा याचं साक्षात उदाहरण म्हणजे स्वामी विवेकानंद. विवेक चूडामणी या ग्रंथात एक उल्लेखनीय श्लोक आहे. क्वचिन मूढो विद्वान क्वचिन मूढो विद्वान क्वचिदपि महाराज विभवः क्वचित भ्रांतः सौम्य क्वचिद जगराचार चरितः क्वचित पात्रीभूत क्वचिद वमतः क्वाप्यविदितः चरत्येव प्राज्ञ सतत परमानंद सुखिता. अर्थातच परम आनंदाची ज्याला प्राप्ती झाली आहे असा ब्रह्मवेत्ता ज्याच्या उन्मनी अवस्थेमुळे कधी पिसाटल्यासारखा वागेल तर एरवी विद्वानासारखा, कधी सगळ्या सुखसोयींनी युक्त अशा राजमहालात राहील तर कधी भरकटत राहील, कधी सौम्य मनोदशेत तर कधी अजगरासारखा एकाच ठिकाणी पडलेला राहील. कधी त्याचा फार मोठा सन्मानही होईल तर क्वचित अपमानही, अथवा त्याची उपेक्षा केली जाईल. परंतु ह्या साऱ्या अवस्था फक्त बाह्यातकारी, त्याच्या अंतर्यामी मात्र परमानंदाचा झरा सतत वाहतच असतो. त्याच्या आनंदानुभूतीत खंड कधीच पडत नाही. मला वाटतं की उपर्युक्त श्लोक स्वामी विवेकानंदांना तंतोतंत लागू पडतो. त्यांच्या आयुष्यात अनेक चढ उतार पाहावे लागले त्यांना. वेगवेगळ्या भूमिकाही पार पाडाव्या लागल्या. BAची पदवी हातात असतानाच ऐन तारुण्यात पितृवियोगाचा वज्राघात सोसावा लागला. दुःख फक्त प्रेमळ पित्याच्या मृत्यूचंच नव्हतं, तर घर चालवण्याचं दायित्वही 21व्या वर्षीच त्यांच्यावर पडलं. त्यांचे पिता नामांकित होते आणि सधनही होते हे खरंय, परंतु दान आणि अपरिग्रहाचे मूर्तिमंत उदाहरणही होते. म्हणून साठवणीचा पैसा गाठीला नव्हताच. त्यातून नरेंद्र हा ज्येष्ठ पुत्र, विधवा आई आणि शिकणारी भावंड या सर्वांचाच भार त्यांच्यावर होता. त्यावेळी त्यांनी काय काय नाही केलं. अटर्नी कार्यालयात मिळेल तसं काम करून, भाषांवर प्रभुत्व असल्यामुळे पुस्तकांची भाषांतर वगैरे करून महत् प्रयासांनी त्यांनी गृहजनांना कसंबसं तगवलं. नंतर ईश्वरचंद विद्यासागरांच्या शाळेत शिक्षकाची नोकरी मिळवली आणि एका प्रकारे घराची व्यवस्था थोडी स्थिर केली. मात्र नंतर जेव्हा पूज्य रामकृष्ण परमहंसांच्या घशाच्या आजाराचं भयंकर रूप झालं, तेव्हा मात्र लगोलग राजीनामा देऊन अहोरात्र ते सद्गुरू सेवेतच निमग्न राहिले, घरादाराचा त्याग करून. थोडक्यात सांगायचं तर त्यांनी कधी घरातील कर्त्या पुरुषाची भूमिका निभावली, त्याचवेळी भावंडांचा प्रेमळ दादा आणि आईचा आज्ञाधारक सुपुत्र असूनही कर्तृत्ववान पुरुष म्हणून भूमिका सांभाळली. कधी कर्मचारी बनले, कधी भाषांतरकार तर कधी शिक्षकही बनले. सरते शेवटी सर्व संग परित्यागी गुरुचे सर्वस्वार्पण प्रपन्न शिष्यही. उत्तरायुष्यात प्रबुद्ध भारतचे संपादकत्वही त्यांनी सांभाळलं.
अलवारचे दिवाण साहेब, म्हैसूरचे महाराज चामराजेंद्र वडियार, खेतडीचे महाराज इत्यादिकांकडे कधी त्यांनी राजेशाही स्वागतही अनुभवलं, तर शिकागोला पोहोचल्यानंतर कुठेही थारा न मिळाल्यामुळे रेल्वेच्या गोदामासमोर पडलेल्या एका पॅकिंग केसमध्ये म्हणजे माल मिळवण्याच्या पेटाऱ्यामध्ये उभी रात्र थंडीनं कुडकुडत व्यतीत केली. स्वतःजवळ उबदार कपडे किंवा पांघरूण नसताना, रात्रभर बर्फवर्षाव होत असतानाही, शिवाय पूर्ण दिवसात पोटात अन्नाचा एक कणही नसताना, परंतु या साऱ्या प्रसंगात आणि परोपरीच्या विविध भूमिका निभावत असतानाही स्वामीजींच्या चित्तातलं परमात्म्याशी आणि सद्गुरूशी अनुसंधान मात्र क्षणभरही सुटलं नाही. मनाची शांती यत्किंचितही ढळली नाही. तुला उद्या यौवराज्याभिषेक होणार आहे हे ऐकतानाच्या आणि 14 वर्ष वनवास भोगण्यासाठी तुला ताबडतोब निघायचंय हे ऐकतानाच्या प्रभू रामचंद्रांच्या मुखमुद्रेत काहीही फरक नव्हता, असं श्री वाल्मिकी रामायणात लिहिलंय. स्वामीजींचं वर्तनही तसंच होतं. सुख दुःखे समे कृत्वा लाभा लाभो जया जयो. त्यांचा प्रवास सुरू होता. भगवद्गीतेत उपदेशिलेला दुःख संयोग वियोग तो हाच नव्हे का? परमानंद प्राप्त झाल्यानंतरची ही अशी अवस्था होती की यम लब्ध्वा चापरम लाभम मन्यते नाधिकम ततः यस्मिन स्थितो न दुःखेन गुरुणापि विचाल्यते. अर्थात जो आत्मलाभ ज्ञानाचा परमानंद लाभल्यानंतर दुसरा कोणताही लाभ त्याहून मोठा वाटत नाही आणि जिथं स्थिरावल्यानंतर कितीही मोठं दुःख कोसळलं तरी तो अविचलच राहतो, डगमगत नाही. पण ही अवस्था सहजासहजी प्राप्त असते का? नाही. देहाच्या, मनाच्या आणि बुद्धीच्याही अणुरेणूत जेव्हा गीता पक्की रुजते तेव्हाच परमशांतीच्या प्राप्तीचं भाग्य फळाला येत असतं. मग मनावरची सारी काजळी झडून जाते आणि तव आत आत सुख वाढे अशी ज्ञानेश्वरीत वर्णिलेली अढळ मनशांती मिळते. त्या परमप्रशांत अवस्थेला निर्वात जागी ठेवलेल्या दिव्याच्या स्थिर ज्योतीची उपमा गीतेत दिली आहे. यथा दीपो निवातस्थो नेंगते सोपमा स्मृता योगिनो यतचित्तस्य युंजतो योगमात्मनः.
साध्या दिव्याची ज्योत वाऱ्यानं थरथरते, पण ज्याच्या अंतर्ज्योतीला विकारांचा स्पर्श, विकारांचा वारा स्पर्शूच शकत नाही, त्याची ज्ञानज्योत मात्र सतत तेवतच राहते, न थरथरता, अविचलपणे. अशी मानवी ज्योत मग तिच्या भोवतालचा अवघा परिसर ज्ञानाच्या प्रकाशानं उजाळून टाकते. एकदा स्वामीजी लंडनमध्ये धर्माच्या आवश्यकतेवर व्याख्यान देत होते. तेव्हाचे त्यांचे शब्द आहेत, अनंत आनंद इंद्रियांपासून कधीही मिळवावयाचा नसतो. त्या आनंदाच्या, त्या अनंताच्या अभिव्यक्तीचे माध्यम होण्याच्या दृष्टीनं आपली इंद्रिय अगदीच थिटी आहेत. सांताच्याद्वारे अनंताची अभिव्यक्ती अशक्य आहे. त्याच भाषणात सुखाची व्यक्तिसापेक्षता सांगताना त्यांनी मत व्यक्त केलं की प्राणी जितका खालच्या स्तराचा असेल तितकं त्याचं सुख इंद्रियांशी निगडीत असतं. तर सुसंस्कृत मनुष्याला तत्वज्ञान, कला, विज्ञान इत्यादीच्या चिंतनातच आनंद लाभत असतो. उपलब्ध सर्व सुखांमध्ये धर्मचिंतनच उच्चतम आहे, असे उद्गार त्यांनी काढलेत. इथं धर्म या शब्दाद्वारे सर्वेश्वराचे निदिध्यासन हे त्यांना अभिप्रेत होतं. हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन आदी धर्म अर्थात रिलिजन्स नव्हे, हे मात्र लक्षात ठेवायला हवं. दिनांक 19 ऑक्टोबर 1996 मध्ये लंडनमध्येच दिलेल्या दुसऱ्या एका व्याख्यानात आत्मसाक्षात्कार या विषयावर बोलताना त्यांनी प्रतिपादित केलं आहे की सुख नेहमीच व्यक्तिसापेक्ष असतं. उपयुक्ततावादी मनुष्य इंद्रिय सुखालाच परमोच्च सुख मानतो आणि ते मिळवण्यासाठी आजीवन अहोरात्र धडपडतो. याउलट धर्मनिष्ठ माणसाच्या सुखाच्या संकल्पनाच वेगळ्या असतात. वासना अमर्याद आहेत हे तो जाणून असतो आणि म्हणूनच अंतर्यामी शांत असतो. अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी या वचनाच्या जातकुळीचे त्यांचे मनशांतीबद्दलचे वरील उद्गार स्वानुभवानेच परिपूर्ण झालेले, परिपक्व झालेले होते हे निःसंशय. धन्यवाद मंडळी.
विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच म प्र वि. गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात 135हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क: अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.